मस्त खुसखुशीत अशी ही नानखटाई घरीच आपण बेकरीसारखी सहज कमी वेळेत कमी इन्ग्रेडियंट वापरून मस्त अशी बनवलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय अगदी आपल्या नानखटाईला अगदी छान असे क्रॅक गेलेले आहेत, सगळ्या बाजूनी एकसारखी बेक झालेली आहे. आपण जसं बेकरीमधून जेव्हा नानखटाई विकत आणतो त्यावेळेस ही कशी बनवली असेल असं वाटतं, पण आपण ही तशीच घरीसुद्धा बनवू शकतो अगदी सहज. तर तुम्ही बघू शकताय अगदी छान त्याला क्रॅक गेलेले आहेत, म्हणजेच सगळ्या बाजूनी एकसारखी व्यवस्थित भाजली गेलेली आहे आणि खुसखुशीत अशी ही नानखटाई आपली तयार झाली. तर हीच नानखटाई आपण घरी कशी बनवायची तर ती आज आपण पाहणार आहोत. चला तर मग कशी करायची ती पाहूयात. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण करतोय मैद्याची नानखटाई. अगदी सोप्या पद्धतीने आपण नानखटाई आज करणार आहोत. तर त्यासाठी आपण आता एक मोठं भांडं घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा आपण घेतोय पिठी साखर. तर आपण आता एक वाटीचं माप घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही भांडं एक माप तयार करा, म्हणजे तुम्हाला थोड्या प्रमाणात जास्त प्रमाणात किती क्वांटिटीमध्ये नानखटाई बनवायची त्यानुसार तुम्ही भांडं सेट करू शकता. मी वाटी घेतलेली आहे, आपण दररोज जी भाजीसाठी वापरतो ती वाटी. तर अर्धी वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्येच अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तर तूप जे आहे ते वितळवून घ्यायचं नाही, थोडंसं घट्टसर जर असेल तर तेच घ्यायचं आहे. आणि आता हे दोन्हीही आपण आता हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही विस्करच्या साह्याने फेटून घ्या, बीटरच्या साह्याने फेटून घ्या, चमच्याच्या साह्याने किंवा हाताच्या साह्याने सुद्धा फेटून घेऊ शकताय. पण त्याचं टेक्स्चर जे आहे ते क्रीमी आलं पाहिजे. म्हणजेच दोन ते तीन मिनिट मी हे चमच्याने फेटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय त्याचा रंगसुद्धा अगदी पांढरा शुभ्र आलेला आहे आणि त्याचं टेक्स्चर अगदी क्रीमी क्रीमी आलेलं आहे. अशाच पद्धतीचं आपण हे हे फेटून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण आता एक एक करून सगळं साहित्य जे घेणार आहोत ते चाळून घेणार आहोत. तर आता त्याच वाटीच्या मापाने एक वाटी आपण मैदा घेतलेला आहे, पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे, नंतर पाव वाटी बेसन पीठ घेतलं आहे, नंतर पोहे खायचा चमचा म्हणजे अर्धा चमचा आपण बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अगदी चिमूटभर मीठ घेतलं आहे. तर कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये जर मीठ घातलं तर ते अतिशय चवदार होतो, त्यामुळे चिमूटभर तरी तुम्ही मीठ त्यामध्ये घाला. आता हे सगळं साहित्य आपण आता चांगलं चाळून घ्यायचं आहे. तर आता हे जे तुम्ही साहित्य आपण घेतलेलं आहे ते अगोदर जर जरी तुम्ही चाळलेलं असेल तरीसुद्धा तुम्ही हे नानखटाई करताना चाळून घ्या, कारण त्यामध्ये ज्या गुठळ्या असतात तर आपण हे जे पीठ मळतो त्यामुळे मग गुठळ्या राहत नाहीत आणि पीठही आपलं अगदी हलकं होतं आणि नानखटाई पण आपली छान अशी फुलली जाते आणि छान होते. आता हे सगळं जे साहित्य आहे आपण आता चांगलं मिक्स करून घ्यायचं.
तर आता यामध्ये आपण साजूक तूप घातलेलं आहे, थोडंसं घट्ट होतं. आता आपण हे हातानेच मळून घ्यायचं आहे, कारण हाताच्या उष्णतेमुळे जेव्हा हे तूप जे थोडंसं मेल्ट होतं आणि हे पीठ चांगलं आपलं मळलं जातं. तर यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा वाटत असेल अगदी कोरडं कोरडं जे पीठ आहे, पण हाताच्या उष्णतेने हळूहळू जसं जसं आपण हे एकसारखं पीठ सारखं मळत जाऊ तसं तसं हे थोडंसं ओलसर होऊन पिठाचा हा गोळा तयार होतो. पण तरीसुद्धा जर तुमचं माप थोडंसं प्रमाण कमी जास्त जर झालं असेल आणि पीठ मळलं गे जात नसेल, कोरडं कोरडं वाटत असेल खूप वेळ मळल्यानंतरसुद्धा, तर तुम्ही अगदी थोडंसं त्यामध्ये तुपाचं प्रमाण वाढवू शकता किंवा थोडंसंच तूप टाका. तर जास्त एकदम टाकू नका, जर पीठ हे पातळ झालं तर आपली नानकटाईसुद्धा चांगली होणार नाही. तर तुम्ही अगदी पाव पाव चमचा जो आहे तसं तसं तूप तुम्ही त्यामध्ये हळूहळू थोडंसं टाका. पण हे जे प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे अगदी परफेक्ट आहे. तर हेच जे प्रमाण तुम्ही व्यवस्थित जर वापरलं तर आपली ही नानखटाई अगदी चांगली होते. तर बघा आता आपलंसुद्धा हे पीठ अगदी कोरडं वाटत होतं, पण नंतर थोडं थोडं मी एकसारखं भरपूर असं मळून घेतलेलं आहे. तर आता हा पिठाचा आपला गोळा तयार झाला आहे. तर हे बघा अशा पद्धतीचा हा गोळा तयार व्हायला हवा. तर त्यामध्ये तुम्ही कुणी दूध वापरू नका किंवा पाणीसुद्धा वापरू नका, मग नानकटाई आपली चांगली होणार नाही. तुपामध्येच हे पीठ आपलं मळलं पाहिजे. आता हे पीठ मळून झाल्यानंतर मी ओ टी जीचा हा जो ट्रे आहे तो घेतलेला आहे आणि त्याच्याच मापचं मी बटर पेपर कापून घेतला आहे आणि तो त्यामध्ये टाकला आहे. म्हणजेच आपली ही नानकटाई जी आहे ती चिकटली नाही पाहिजे. बटर पेपरवर जर ठेवली तर सहज लगेच निघते. आता आपण याचे आता नानखटाई करून घेऊयात. तर अगदी लिंबाच्या एवढा आपण गोळा घेतलेला आहे आणि तो हलक्या हाताने आपण त्याचा एक गोल गोळा बनवून घ्यायचा आहे आणि अगदी हलकासा हाताने दाबून घ्यायचा आहे, अगदी हलका, जास्तही दाबायचा नाही, पसरट करायचा नाही. तर आता अशा पद्धतीने आपण आता सगळे हे जे गोळे आहेत तर ते बनवून घेऊयात आणि ट्रेमध्ये ठेवून घेऊयात. तर आता दुसरा आपण करून घेऊयात. एकसारखे सगळे करून घ्यायचे, जर लहान मोठे झाले तर पुन्हा तुम्ही एकसारखे व्यवस्थित करून घ्या. तर आता जास्त लहानही करायचे नाहीत किंवा जास्त मोठेसुद्धा करायचे नाहीत, कारण नंतर ते थोडेसे पसरले जातात आणि जास्त मोठे होतात. त्यामुळे लिंबाचा जो लिंबा एवढा गोळा घ्यायचा. तर आता हे जे मी दोन केलेत हे थोडेसे लहान आणि मोठे झालेले आहेत. तर असेच एकसारखे व्यवस्थित आपण करून घेऊन मी ह्या ट्रेमध्ये ठेवते. तर हे बघा अगदी एकसारखे मी हे गोळे तयार केलेले आहेत आणि एकाच ट्रेमध्ये बसतील अशा मापाचे मी हे नानखटाई त्यामध्ये गोळे करून ठेवलेले आहेत. आता त्यावरती आपण ड्रायफ्रूट्स टाकायचे.
तर व्यवस्थित असे दाबून आपण ठेवायचे. तर मी काजू बदामचे बारीक असे काप करून घेतले. तुम्ही काजू बदाम पिस्तेसुद्धा त्यामध्ये ठेवू शकता. आता थोडेसे दाबून ठेवायचे म्हणजे ते बाहेर निघून येणार नाहीत किंवा निसटणार नाहीत बेक झाल्यानंतर. आणि थोडेसे लांब लांब ठेवा, नंतर पस पसरले जातात, त्यामुळे एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते. थोडे लांब लांब ठेवून. आता ह्या ओ टी जीचं मी एकशे सत्तर डिग्री सेल्सिअसवर दहा मिनिट फ्री हीट करून घेतलेलं होतं ओ टी जी. आणि नंतर पुन्हा आपण हा ट्रे ठेवल्यानंतर एकशे सत्तर डिग्री सेल्सिअसवर मी वीस मिनिट बेक करणार आहे. तर हे बघा, आता बेक करायला मी ठेवलेलं आहे. आता बेक होण्याची प्रक्रिया सुरू झाली. आता वीस मिनिटानंतर आपण बघायचं आहे. आता वीस मिनिट झालेली आहेत बघा. तर आपण आता हा ट्रे बाहेर काढून घेऊयात. तर बघा, मस्त असे आपले हे नानखटाई तयार झालेले आहेत. तर बघा, रंगसुद्धा त्याचा हलकासा बदललेला आहे. तर आता आपण हा ट्रे बाहेर काढून घेऊयात. तर हे बघा, अशी आपली ही नानखटाई तयार झालेली आहे. आता ही लगेच त्याला हात लावायचा नाही, कारण गरम आहे तोपर्यंत ते तूपसुद्धा मऊ झालेलं असतं, वितळलेलं असतं आणि नानखटाई आपली तुटण्याची शक्यता असते. अगदी पूर्ण थंड झाल्यानंतर आपण त्याला आपण हे जे बटर पेपर आहे त्यापासून आपण बाहेर काढून घेऊया. तर बघा, लगेच ही नानखटाई लगेच निघती, अजिबात चिकटूनसुद्धा बसलेली नाही. अगदी छान अशी आपली ही नानखटाई खालून वरून व्यवस्थित सगळीकडून छान अशी बेक झालेली आहे. तर सगळे आपण काढून घेऊयात. तर आता बघा, एक नानखटाई तुम्हाला मी दोन भाग त्याचे करून दाखवते. अगदी हलक्या हाताने मस्त त्याचे दोन छान असे हे बघा तुकडा पडतो लगेच. हे बघा, अगदी खुसखुशीत अशी ही नानखटाई झालेली आहे. त्याला क्रॅक पडलेत म्हटल्यानंतर सगळीकडून ती भाजलीसुद्धा गेलेली आहे. चवीलासुद्धा खूप छान झाली. हे जर प्रमाण वापरून तुम्ही ही नानखटाई जर केली तर अतिशय सुंदर होईल. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. तर आपण ओ टी जीमध्ये केलेली आहे. हेच जर पीठ वापरून तुम्ही जर कढईमध्ये जर बेक केली, आपण अशाच कढईमध्ये बऱ्याच केक वगैरे भरपूर असे बेकरीचे पदार्थ आपण बेक केलेले आहेत, त्याच पद्धतीने सुद्धा तुम्ही हे नानखटाई करू शकता. तर आता आपण एका प्लेटमध्ये बघा ठेवलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा. आणि ही नानखटाई आवडत असेल, आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपले जे व्हिडिओ असे अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि आपले सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, चहाच्या वेळेस किंवा मध्ये आधे खाण्यासाठी सुद्धा मुलांना तर खूपच आवडतात हे, त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून पहा.
चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.